ओम गणपते नमः. ओम गुरुदेव दत्त. ओम नवनाथाय नमः. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 31वा आणि चौरंगीनाथ जन्म भाग दुसरा. राणी भुजावती कृष्णागार आपला सावत्र मुलगा आहे हे लक्षात आल्यावर फार घाबरली. आपल्या हातून घृणास्पद वर्तन घडले. आता तो आपल्या पित्याला ही हकीकत सांगेल आणि राजा आपल्याला जिवंत ठेवणार नाही या विचाराने निराश होऊन विष खाऊन आत्महत्या करावी असे म्हणू लागताच दासीने तिला कृष्णागाराच्या विरुद्ध राजाचे कान भरून उलट अन्याय झाला म्हणून राजाशी सहानुभूती मिळवण्याची युक्ती सांगितली. राजा शिकारीवरून आला. पंचारती घेऊन राणी भुजावती समोर स्वागताला आली नाही हे पाहून तिच्या प्रकृतीच्या काळजीने घाईने भुजावतीच्या महालात गेला. राणी मंचकावर झोपली होती. तोंडही लहान झाले होते. राजाने प्रेमाने चौकशी केली तेव्हा कृष्णागाराने आपल्या महालात घुसून आपल्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला व राजाला सांगितले तर तूच मला कामवासनेने बोलवले होते असे सांगून तिला व्यभिचारी ठरवून राजाकडून शिक्षा देईन म्हणाला. राजा भुजावतीच्या सांगण्यावर क्रोधित झाला. त्याने कृष्णागाराला पकडून आणण्याची सेवकाला आज्ञा केली व सोन्याच्या चौरंगावर बांधून ठेवले. त्यानंतर सेवकाकरवी त्याचे दोन्ही हात व दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडून टाकण्याची आज्ञा करून त्याला नगराच्या चौकात टाकून दिले. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षा मागत चाललेले असताना चौकात लोकांची गर्दी बघून तेथे गेले. लोक हळहळत होते. भुजावती राणी आणि शशांक राजाला दूषण देत होते. मच्छिंद्र गोरक्षांनी कृष्णागाराला आपल्याबरोबर नेण्याचे ठरवले. त्यासाठी ते राजाकडे आले व त्यांनी राजाकडे कृष्णागाराला आपल्यासोबत जाण्याची संमती मागितली. हातपाय नसलेल्या कृष्णागाराचे तुम्ही काय करणार? आम्ही तुम्हाला सेवा करावी लागेल म्हणून राजाने शंका घेतली. परंतु याबद्दल तुला पंचायत काय म्हणून मच्छिंद्रनाथाने राजाला फटकारले. साधू राग ओढावून घ्यायचा नको आणि असा कृष्णागार डोळ्यासमोर नको म्हणून राजाने त्याला परवानगी दिली. कृष्णागाराला चौरंगावर पाहिले म्हणून त्याचे नाव चौरंगीनाथ झाले. त्याला घेऊन ते नगराच्या बाहेर आले. त्याच्या वाहत्या जखमावर झाड पाल्यांचा लेप देऊन त्या बांधल्या. त्याच्या मुखात अन्न पाणी घातले. या आपलेपणाने चौरंगीनाथ गहिवरला. दुःख लोकांच्या सहवासातून सोडवून मायेने वागविणाऱ्या लोकांच्या सहवासासाठी त्याला गोडी लागली. क्षणी त्याला नवे हातपाय उत्पन्न करण्याचे सामर्थ्य होते, परंतु त्या स्थितीत त्याच्याकडून तपश्चर्ये कार्य करून घ्यायचे असल्याने त्यांनी चौरंगनाथाला बद्रिकाश्रमात शिवमंदिरात जरा वेळ ठेवले व खाली जाऊन एका गुहा शोधून काढली. नंतर त्या गुहेत त्याला नेऊन ठेवले. गुहेच्या तोंडावर शिळा ठेवली. म्हणाले, जोपर्यंत तू या शिळेवर नजर कायम ठेवशील तोपर्यंत ती स्थिर राहील. तू नजर काढली की ही शिळा तुझ्या अंगावर पडेल. मी तुला एक मंत्र सांगतो, त्या मंत्राचा सतत जप कर. भूक लागली तर फळे खा. आम्ही तीर्थयात्रेला जाऊन लवकरच माघारी येतो, असे म्हणून गोरक्षाने त्याच्या कानात मंत्र सांगितला व मच्छिंद्र गोरक्ष गुहेतून बाहेर पडले. गोरक्षाने चामुंडेला आव्हान करून रोज गुहेत चौरंगीसाठी ताजी फळे ठेवण्याचे सांगितले. ते दोघे गिरनार पर्वतावर दत्तात्रयांच्या भेटीसाठी गेले. इकडे गुहेत चौरंगीनाथांची अवस्था दयनीय झाली. त्याला हातपाय नसल्याने तोंड खाली वळवून फळे खावी लागणार व शिळेवरची दृष्टी हलली तर शिळा अंगावर पडणार, असे धर्मसंकट पडले. चामुंडा रोज गुप्तपणे येऊन ताजी फळे ठेवीत असे, परंतु चौरंगीला भरवण्याची गोरक्षांनी आज्ञा दिली नव्हती. त्यामुळे ती सुद्धा काहीच करू शकत नव्हती. अशा स्थितीत फक्त तोंडाने गोरक्षाने दिलेला मंत्र जप करण्याशिवाय तो काही करू शकत नव्हता. उपाशी राहिल्याने तो अगदी क्षीण झाला. अंगावरचे मांस वाळले, वारूळ चढले. शिळेवरून दृष्टी आणि मुखात सूक्ष्म जपमाळ अखंड होती. पुढील कथा पुढच्या अध्यायामध्ये पाहू. ओम श्री गुरुदेव दत्त.